महाराष्ट्र राज्य I T I निदेशक संघटनेची शासनस्तरीय महत्त्वपूर्ण बैठक आज बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या अपर मुख्य सचिव मनीषा वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीचे आयोजन शिक्षक आमदार आणि विधान परिषदेचे सदस्य ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. बैठकीत कौशल्य विभागातील वरिष्ठ अधिकारी, व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालयाच्या संचालिका माधवी सरदेशमुख, तसेच महाराष्ट्र राज्य I T I निदेशक संघटनेचे राज्याध्यक्ष विनोद पाटील, राज्य सरचिटणीस राजेश खडबडे आणि इतर प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत संघटनेच्या विविध प्रलंबित, सेवासंबंधित आणि प्रशासकीय विषयांवर सखोल चर्चा झाली. प्राचार्य आणि उपप्राचार्य पदांवरील पदोन्नती प्रक्रिया, पद आकृती बंधातील त्रुटी, अभावित सेवा लाभ, सेवा ज्येष्ठतेची गणना, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे हक्क तसेच प्रशिक्षणाच्या दर्जाविषयीच्या मागण्या यासह अनेक मुद्दे संघटनेकडून मांडण्यात आले. संघटनेच्या प्रतिनिधींनी सर्व विषयांचे सविस्तर आणि प्रभावी सादरीकरण केले. बैठकीदरम्यान शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी संघटनेच्या सर्व मागण्यांवर तातडीने निर्णय घेऊन न्याय द्यावा अशी ठाम भूमिका मांडली. त्यांच्या सक्रिय सहभागामुळे शासन आणि संघटनेतील संवाद अधिक परिणामकारक झाला. अपर मुख्य सचिव मनीषा वर्मा यांनी संघटनेच्या मागण्यांकडे संवेदनशील आणि सहकार्यपूर्ण दृष्टिकोनातून पाहिले जाईल असे आश्वासन दिले. त्या म्हणाल्या की, सुधारित सेवा प्रवेश नियम लागू करताना मी स्वतः या खात्याची प्रधान सचिव होते, त्यामुळे या विषयाशी माझं भावनिक नातं आहे आणि संघटनेच्या सर्व विषयांचा योग्य विचार केला जाईल. बैठकीचा शेवट समाधानकारक वातावरणात झाला. संघटनेच्या मागण्यांबाबत शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला असून निकट भविष्यात ठोस निर्णय होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. राज्याध्यक्ष विनोद पाटील यांनी शासनातील सर्व अधिकारी आणि आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांचे संघटनेच्या वतीने आभार मानले. या बैठकीमुळे शासन आणि संघटना यांच्यातील संवाद अधिक दृढ झाला असून प्रलंबित विषयांवर तातडीने आणि न्याय्य निर्णय होण्याचा विश्वास संघटनेकडून व्यक्त करण्यात आला.